नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन तुमच्याकडे मी येत आहे आणि तो महत्त्वाचा म्हणजे जे आपण आहारामध्ये नियमित भाजी खातो आपण, पण त्या भाजीचे असणारे महत्त्व आहे किंवा आरोग्यवर्धक त्याचे फायदे आहेत हे आपल्याला माहीत नसतात. तर अशा भाजीला आपण मी आज तुमच्याकडे घेऊन येत आहे. प्रामुख्यानं त्या भाजीचं नाव आहे शेवगा. मित्रांनो, या शेवग्याच्या पानाची भाजी खाल्ल्यानंतर 300 आजारापासून आपल्याला आराम मिळण्यास मदत होते. 90 प्रकारचे पोषक घटक या शेवग्याच्या पानामध्ये आहेत आणि 46 प्रकारचे रोगप्रतिकार शक्ती निर्माण करणारे घटक या शेवग्याच्या पानात. इतकं महत्त्वपूर्ण या शेवग्याच्या पानामध्ये आहे आणि हेच आपण खायचं आपण टाळतो. प्रामुख्याने या शेवग्याच्या पानामध्ये calcium, phosphorus, magnesium, zinc, iron, vitamin A, C, B, B1, B2, B6 आणि B12 असे विपुल प्रमाणात असतात. या पानाचा आहारात वापर केल्यास multivitamins ची आपल्याला गोळी खाण्याची गरज पडत नाहीये, कारण नॅचरली सर्व घटक या शेवग्याच्या पानामध्ये समाविष्ट असतात. या शेवग्याच्या पानामध्ये जे कॅल्शियम आहे ते विपुल प्रमाणात असतं. आपण कॅल्शियम मिळवण्यासाठी काय करतो की आहारात नेहमी दूध सेवन करतो, पण या दुधाच्या 17 पट कॅल्शियम या शेवग्याच्या पानामध्ये आपल्याला आढळतं आणि हेच आपण खायचं टाळतो. त्याच्यामुळे आपल्याला कॅल्शियमची कमतरता आपल्याला भासवते. त्यामुळे काय होतं की अनेक शरीराच्या व्याधी आपल्याला जडतात. सांधेदुखी असेल, अंगदुखी असेल, कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, हे कॅल्शियम अभावामुळे निर्माण होणारे आजार आपल्याला पाहायला प्रामुख्याने मिळतात. तर ह्या आजारापासून आपल्याला जर आराम मिळवायचा असेल तर आपण नियमितपणे शेवग्या पानाची भाजी खावी. शेवग्याच्या पानापासून मिळणारा आपला पुढचं घटक जीवनसत्व आहे म्हणजे क जीवनसत्व. क जीवनसत्व आपण मिळवण्यासाठी काय करतो आपण, जे आंबट चव असणारे जे पदार्थ आहेत, प्रामुख्याने लिंबू असेल, मोसंबी असेल, संत्रा असेल, असे घटक आपण सेवन करतो. तर याच्या 7 पट क जीवनसत्व या शेवग्याच्या पानामध्ये आपल्याला आढळतं आणि हेच आपण खायचं आपण टाळतो आणि पैसा विनाकारण अमाप पैसा खर्च करतो आणि ते घटक विकत घेऊन आपण खातो. त्याच्यामुळे जे आपल्याला जे पाहिजे ते घटक विपुल प्रमाणात आपल्याला मिळत नाहीत. म्हणून आपण नेहमी जर शेवग्या पानाची भाजी सेवन केली तर आपल्याला क जीवनसत्वाची कमतरता भासणार नाही. शेवग्याच्या पानापासून पुढचं मिळणारं जीवनसत्व आहे म्हणजे आपला घटक आहे तो म्हणजे लोह. प्रामुख्यानं लोह आपण पालक भाजीतून मिळवतो, पण पालक भाजीचे कित्येक पट लोह आपल्याला शेवग्या पानामध्ये आपल्याला आढळतं आणि तेच आपण खाण्याचं आपण टाळतो. जर आपण नियमित शेवग्या पानाचे सेवन जर केलं तर आपल्याला विपुल प्रमाणात प्रामुख्याने लोह आपल्याला शरीराला उपलब्ध होईल. अजीवनसत्व मिळू शकतं. तसंच शेवग्या पानातून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणे अजीवनसत्व मिळू शकतं. आणि याचा फायदा म्हणजे प्रामुख्यानं रात आंधळेपणा किंवा डोळ्यासंबंधी जे आजार आहेत आपले, तर हे आजार प्रामुख्याने कमी करण्यास आपल्याला मदत होऊ शकते. मित्रांनो, पुढचा उपयोग याचा म्हणजे शेवग्याच्या पानाचे आपण भाजी नेहमी जर सेवन करत असाल तर शरीराला आवश्यक असणारे जे लोह आहे जे लोह या शेवग्याच्या पानातून आपल्याला चांगल्या रीतीने मिळू शकतं. जसं काय आपण पालक भाजी खाल्ल्याने सुद्धा आपल्याला लोह मिळू शकतं, तसं शेवग्या पानातून सुद्धा आपल्याला चांगल्या रीतीने लोह उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळे प्रामुख्यानं रक्त वाढीसाठी याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, शेवग्याच्या पानाची भाजी खाण्याचा पुढील फायदा म्हणजे या पानापासून आपल्याला अजीवनसत्व विपुल प्रमाणात आपल्याला मिळू शकतं. जसं आपण गाजर खाल्ल्यानंतर आपल्याला अजीवनसत्व मिळू शकतं, तसंच शेवग्या पानातून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणे अजीवनसत्व मिळू शकतं. आणि याचा फायदा म्हणजे प्रामुख्यानं रात आंधळेपणा किंवा डोळ्यासंबंधी जे आजार आहेत आपले, तर हे आजार प्रामुख्याने कमी करण्यास आपल्याला मदत होऊ शकते. मित्रांनो, शरीराला आवश्यक असणारा एक घटक पुढचा म्हणजे प्रोटीन. प्रोटीन मिळवण्यासाठी आपण दही खातो, तसंच या शेवग्या प्रमाणामध्ये सुद्धा आपल्याला विपुल प्रमाणात प्रोटीन आपल्याला आढळतं. आपण दह्याबरोबर शेवग्याची पानं सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा शेवग्याच्या पानाची भाजी करून जर आपण सेवन केली तर आपल्याला चांगल्या रीतीनं किंवा प्रोटीनची आपल्याला कमतरता शरीराला जी आहे ती आपली कमतरता पूर्णपणे दूर होऊ शकेल. आपण जर शुगर पेशंट असाल तर आवर्जून आणि आवश्यक शेवग्याच्या पानाचे भाजी सेवन करा, कारण या शेवग्याच्या पानाच्या भाजीमध्ये किंवा या पानामध्ये कोलोजेनिक ऍसिड असतं आणि हे कोलोजेनिक ऍसिड काय करतं, आपल्या शरीरातील असणारी जी शुगर आहे ती नैसर्गिकरित्या हळूहळू हळू कमी करण्याचा प्रयत्न करतं आणि या शुगर पासून आपल्याला आराम मिळू शकतो. त्यामुळे शेवग्याच्या पानाची भाजी खाणं शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण जसं शुगर आपण पाहिलं तसं हृदयविकाराचे आजार असतील किंवा रक्तवाहिन्यासंबंधी आजार असतील, प्रामुख्यानं रक्तवाहिन्या आकुंचन पावत असतील तर आपला बराच त्रास आपल्याला जाणवतो आणि मग या त्रासातून आपल्याला जर मुक्ती मिळवायची असेल किंवा या रक्तवाहिन्यासंबंधीचे आजार आपल्याला जर दूर करायचे असतील, त्या रक्तवाहिन्या प्रसरण पावावं, रक्तप्रवाह चांगल्या रीतीने व्हावा यासाठी जर वाटत असेल आपला, तर आपण नियमित शेवग्याच्या पानाची भाजी आपण सेवन करावी. त्याद्वारे हृदयविकाराचे आजार आणि रक्तवाहिन्याचे आजार आपले नष्ट होऊ शकतात किंवा कमी होण्यास मदत होऊ शकते. त्याप्रमाणे जर रक्तदाब आपला नियंत्रण ठेवायचा असेल तर शेवग्याच्या पानाची भाजी आपण नियमित सेवन केले पाहिजे. जर उपलब्ध होत नसेल तरी बाजारामध्ये शेवग्याच्या पानांची वाळलेली जी पानं असतात, हे जे पानं कवळी पानं असतात, या पानं वाळवून त्याच्यापासून पॉकेट्स आपल्याला बाजारात विक्रीसाठी मिळतात. त्या पानांची जर आपण भाजी आपण जर करून खाल्ली तर आपल्याला रक्तदाब प्रामुख्याने कंट्रोल नियंत्रणात आणता येऊ शकतो. त्याप्रमाणे लिव्हर संबंधी जे आजार असतात, प्रामुख्यानं लिव्हरमध्ये वाढणारे अतिरिक्त चरबी असेल किंवा काविळीमुळे होणारा जंतुसंसर्ग असेल तर हा संसर्ग आपल्याला होऊ नये, आपलं लिव्हर सुरक्षित राहावं यासाठी आपण जर शेवग्याच्या पानाची भाजी सेवन केली तर लिव्हर संबंधीच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या कमी होण्यास मदत होईल आणि आपलं आरोग्य चांगल्या रीतीने आपल्याला टिकवता येऊ शकेल. त्याचप्रमाणे पोटासंबंधी जी समस्या असतात, अपचन होत असेल, पोट अगदी भरगच्च भरण्यासारखं वाटत असेल आपल्याला, किंवा प्रामुख्याने ढेकर येत असेल, त्याचप्रमाणे पोटामध्ये गॅस वाढत असेल तर, किंवा पोटामध्ये अल्सरसारखा आजार आपल्याला जाणवत असेल की बाबा मी अल्सरचा एक व्याधीग्रस्त झालो आहे, तर अशा व्यक्तींनी नियमित जर आपण शेवग्याच्या पानाची भाजी सेवन केली तर पचनक्रिया सुधारतील, पोटामध्ये गॅस धरून राहणार नाहीये आणि त्याबरोबर अल्सरसारख्या आजारापासून सुद्धा आपल्याला आराम मिळू शकेल. मित्रांनो, या शेवग्याच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असल्यामुळे जे बुरशीजन्य आजार आहेत, या बुरशीजन्य आजार प्रामुख्याने आपल्याला बरे करण्यास मदत होऊ शकते. प्रामुख्याने असा आजार कोणता, तर गचकरणं. हा गचकरणं प्रामुख्याने आपल्या हाताच्या बोटाच्या सांधीमध्ये, काखेमध्ये, जांघेमध्ये, अशा पद्धतीने काय होतं, ज्या ठिकाणी शरीर आपलं ओलसर राहू शकतं अशा ठिकाणी हा बुरशीजन्य आजार उद्भवतो आणि या आजारापासून आपल्याला इतका त्रास सहन करावा लागतो. या आजारातून आपल्याला जर मुक्ती मिळवायची असेल तर आपण नियमित शेवग्या पानाचे सेवन करावं. त्याच्यामुळे जे फंगल इन्फेक्शन आहे ते इन्फेक्शन नष्ट होईल आणि आपल्याला आराम मिळू शकेल. प्रामुख्याने या पानामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन डी हे विपुल प्रमाणात असल्यामुळे हाडाचे जे प्रामुख्याने आजार आहेत ते त्रास आपल्याला जाणवतो, तर हे हाडाचे जे आजार जे आहेत ते आपल्या आजारापासून आपल्याला आराम मिळू शकतो. प्रामुख्यानं थंडी सुरू झाली की काही व्यक्तींना सांध्याचे आजार निर्माण होतात. प्रामुख्यानं हात, पाय असेल, चेहरा असेल, याच्यावरती सूज निर्माण होते, त्या ठिकाणी खूप वेदना होतात. तर हा जे सुजन आहे किंवा सांधेदुखी आपला त्रास जाणवतो, उठता बसता आपला प्रामुख्याने सांध्यामध्ये कटकट असा आवाज आपल्याला जाणवतो. हे जर आजार आपल्याला नष्ट करायचा असेल किंवा आपल्याला याच्यापासून आपल्याला आराम जर मिळवायचा असेल आपल्याला, तर आपण शेवग्या पानाची भाजी जर आपण सेवन केली तर सांध्यासंबंधी जे आजार आहेत ते आपले आजार कमी होण्यास मदत होऊ शकेल. ज्या व्यक्तीचं वजन खूप वाढतं या अशा व्यक्तींना शरीरामध्ये अतिरिक्त चरबी वाढत असते आणि ही चरबी नष्ट करण्यासाठी शेवग्याच्या पानाची आपल्याला खूप मदत होते किंवा शेवग्याच्या पानाच्या भाजीची आपल्याला खूप मदत होते. जर आपण नियमित शेवग्याच्या पानाची भाजी सेवन केली तर ती चरबी आपल्या शरीरातील कमी होण्यास मदत होईल आणि वजन आपलं कमी हळूहळू होत जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, आपल्या सहकुटुंब हा व्हिडिओ सर्वांनी पहा आणि आपल्या मित्र परिवाराला सुद्धा हा सेंड करा. त्या दीपावली निमित्त ब्रह्मचैतन्य डिजिटल परिवाराच्या वतीने तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना लाख लाख शुभेच्छा.